नमस्कार, Pune ब्लॉगमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतोय. सध्या ऑटो रिक्षाने चाललोय आणि ऑटो रिक्षाचे जे चालक आहेत एकाहत्तर वर्षीय आजोबा आहेत, आपण त्यांच्याबरोबर गप्पा मारत आहोत आणि हा जो अनुभव आहे हा मी तुम तुमच्याबरोबर शेअर कर शेअर करतोय. काय एकाहत्तराव्या वर्षी देखील आजोबांची ही मेहनत बघून मला हा ब्लॉग करावासा वाटलाय. बाबा, नाव काय तुमचं?
निवृत्ती नारायण शेंडकर.
इथलेच का?
हा हा Pune Pune जिल्ह्यामध्येच मोठं गाव.
राहणार Pune जिल्ह्यातलेच. बरोबर. ओ काय
राजगड राजगड पूर्ण हा परिसर आहे का, त्याबद्दल सिंहगडच्या पलीकडे म्हणजे आमच्या सहल यायचे त्या सिंहगडला आम्ही डोंगरावर पायी यायचे आमच्या सहल.
हो, अच्छा, बर बर बर.
हा, पूर्वी ग्रामीणला काही पूर्वी सहलीचं एवढं फास्ट नसायचं ना.
ऑटो रिक्षा चालवताय नेमकी वय वर्ष काय तुमचं?
हा
वय वर्ष काय म्हटलं?
हा वय वर्ष ना सत्तर पूर्ण आहे.
सत्तर पूर्ण. बर बर. ऑटो रिक्षा कधीपासून चालवताय?
आता जवळजवळ आता पंचेचाळीस वर्ष होऊन गेली,
केव्हापासून?
पंचेचाळीस वर्ष आली
पंचेचाळीस वर्षापासून हो. पुण्यात.
पुण्या पुण्यात.
बर.
शाळेच्या मुलांची वर्दी सुद्धा होती.
हे आजोबा आहेत. मी आज ज्या ऑटोने प्रवास करतोय त्या ऑटोचे चालक जे आहेत आजोबा आहेत आणि जवळजवळ पंचेचाळीस वर्ष पंचेचाळीस वर्षापासून पुण्यामध्ये
हा, हा. माझ्यापैकी काही मुलं शिकून परदेशात गेली, काही आर्मी ऑफिसर वगैरे असे झाले. शाळे म्हणजे शाळे.
बाबांचा एवढा अनुभव आहे की जे मुलं या रिक्षातनं प्रवास केलाय ती काही ऑफिसर देखील झालेली आहेत.
हा.
बरोबर का बाबा?
बरोबर बरोबर. कर्नल आहे आता एक मुलगा आहे, तो कर्नल आहे, बरेलीला आहे आता पण.
बर बर. भेटतात का तुम्हाला? भेटतात.
हा, आत्ता त्या मध्यंतरी भेटलो होता.
बर.
घरच्या सारखे, एकदम घरच्या सारखे संबंध होते.
अरे क्या बात है.
एक हा का त्याच्या बाबांचाच फोन आला, लांजेकर म्हणून आडनाव आहे, त्याच्या बाबांचाच फोन आला होता परवा.
बर, अच्छा.
हा
म्हणजे असं पण एक संबंध दृढ हा घट्ट होत चालतात ना.
हा एकदम घरचे, हा घरचे. हा, तर त्याची बहीण अमेरिकेला असते तिथे, तिचाही परवा फोन आला होता.
अच्छा. हा पुण्याच्या ब्लॉगमध्ये मी ज्या रिक्षातनं प्रवास करतोय त्या रिक्षातील रिक्षा मालक जे आहेत त्यांच्याशी बोलतोय आणि हा जो प्रवास आहे संवाद साधत साधत आपला चालू आहे. माझा स्टॉप आलेला आहे आणि आता ही रिक्षा बाजूला एका बाजूला पार्किंग होते. तर आजोबा बरोबर गप्पा मारून आनंद वाटला. पंचेचाळीस वर्षापासूनची ही सर्व्हिस ते ग्राहकांना देत आहे.
कपाळाला कपाळाला टिळा देखील आहे त्यांचा.
वारी असल्या आळंदी ते आळंदी ते पंढरपूर पायीवारी असते.
रामकृष्ण हरी. आळंदी आळंदी ते पंढरपूर पायीवारी देखील करतात. अतिशय सुंदर असा प्रवास.